Pratham Post.
महाराष्ट्रातील महादेव कोळी समाजाची बुलंद तोफ लढवय्या गीतांजलीताई कोळी इथे उपस्थित झालेले आहे. समस्त समाज बांधवांच्या वतीने महाराष्ट्रातील महादेव कोळी समाजाची बुलंद तोफ लढवय्या गीतांजलीताई कोळी इथे उपस्थित झालेले आहे. समस्त समाज बांधवांच्या वतीने गीतांजलीताईंचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
इकडे हायवेकर थांबलेल्या बांधवांना विनंती आहे आपण.
गेल्या अनेक वर्षापासून मराठवाड्यामध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरो कोळी समाजाला गेल्या 75 वर्षापासून संघर्ष करत असताना आजपर्यंत कधीही न्याय भेटलेला नाही. म्हणून आम्ही मराठवाड्याच्या वतीनं स्वतंत्र मराठवाड्याचा लढा या ठिकाणी उभा करत आहोत. हा सकल आदिवासी कोळी महादेव समाज संघाच्या वतीनं हे आंदोलन या असणाऱ्या अहमदपूर तालुक्याच्या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे. तरी शासनाला आमच्या असणारी लवकरात लवकर विनंती आहे की हे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन स्थगित करणार नाही. याची असणारी प्रशासन दखल घ्यावी आणि लवकरात लवकर कोळी महादेव मल्हार कोळी समाजाच्या असणाऱ्या न्याय हक्कासाठी जे लढा आहे त्याचं ब्लड रिलेशनचं मधुकर पिचडला जे निकष लावले गेले आहेत ते निकष आम्हाला लावण्यात यावे. आणि काल जो असणारा आमच्या विरोधामध्ये कर्मचारी बांधवासाठी जो TR काढण्यात आला आहे तो तात्काळ माघारी घेण्यात यावा, अन्यथा हे आंदोलन अशाच प्रकारे वेळोवेळी करण्यात येईल आणि हे आंदोलन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या असणाऱ्या मंत्रालयापर्यंत धडकल्याशिवाय राहणार नाही, याची दखल शासनाने घ्यावं.
किती वेळ तुम्ही पाण्यात आता किती वेळ थांबणार?
आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून पाण्यामध्ये उभा टाकला आहोत. सकाळी 8 वाजल्यापासून पाण्यामध्ये उभा आहोत. लहान लेकरं बाळ गोपाळ या ठिकाणी आहेत. लहान लेकराच्या असणाऱ्या प्रश्नाचा विषय आहे. लहान लेकरांना या ठिकाणी असणाऱ्या जातीचं प्रमाण.
Pratham Post.